नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Solapur शहराजवळील हैदराबाद रोड चंदनकाठा येथे रविवारी झालेल्या एसटी आणि दुचाकीच्या भीषण अपघातात महिला जागीच ठार झाली तर तिचा पती गंभीर जखमी झालाय. एसटी बस क्रमांक MH 40 CM 6078 आणि दुचाकीची धडक होऊन हा अपघात झाला. मृत महिलेचे नाव शहनाज मेहबूब शेख, वय 34, राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर असे आहे. तर तिचा पती मेहबूब नबीलाल शेख, वय 38, हा गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दाम्पत्य तांदुळवाडी येथील नातेवाईकांच्या लग्नानंतर दुचाकी क्रमांक MH 13 EM 3131 वरून परतत असताना हैदराबाद रोड चंदनकाटा येथे हा अपघात घडला. मयत शहनाज यांच्या पश्चात पती, मुलगी, मुलगा असा परिवार आहे. जखमी मेहबूब यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत असून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले.
मी इथला स्थानिक नागरिक आहे आणि इथे कित्येक वर्षापासून मोठमोठे अपघात होत असतात आणि हा अपघात होण्याचं कारण आहे की इथं एक चंदन काटा आहे. कित्येक वर्षापासून विनापरवाना हा चंदन काटा आहे आणि हा चंदन काटा हा जो आहे ना गावाबाहेर असतो. चंदन काटा वसाहत वार वस्तीच्या पुढं मोठ्या एका नाक्यावर असतो आणि हा जो चंदन काटा हा मेन सिटीमध्ये आहे. हे असल्यामुळं इथं मोठी वसाहत आहे, घरकुल वसाहत आहे. इथल्या लोकांना जात असताना हा रोड क्रॉस करताना हा मोठे वाहन येताना हा अपघात वारंवार होत असतो, अवजड वाहन येत असताना. आणि हा चंदन काट्याचा जर 8 ते 10 दिवसात जर तुम्ही ह्याचा शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही संघटनेच्या मार्फत आम्ही 4-8 दिवसात रास्ता रोको आंदोलन करण्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
हा अपघात झालेला आहे आणि हा अपघात झालेले व्यक्ती कुठले होते आणि कशावर जात होते?
हे व्यक्ती तामलवाडीहून कुंभारीला जात असताना इथं आपण इथं घरकुलमधनं कुंभारी मागच्या साईडला येतो, हा रोड जातो, लहान रोड जातो. ते रोड क्रॉस करत असताना मागणं ST आल्यामुळं हा अपघात झाला. आणि दुसरी गोष्ट, हे ते त्यांना जाताच येणार नाही ना, कवा तर हे मोठमोठे वाहने इथं येत असतात चंदन काट्याला. वाहने टर्न मारताना तो त्यांनी ब्रेक मारल्यामुळं मागची ST त्याला ठोकली. ठोकल्या जागी ते महिला ठार झाली आणि माणूस जे गंभीर जखमी आहे त्याला शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे.
हे अपघात झालेले व्यक्ती कुठले होते, कुठल्या गावचे होते माहिती आहे?
कुंभारीचे होते सर.
नमस्कार, मी रफिक बागवान, बहुजन हक अभियान केडरबेस संघटना प्रदेश अध्यक्ष. आज या ठिकाणी आपण बघू शकतो की एक निष्पाप दोन व्यक्तीचा बळी गेलेला आहे.
एक दोन एका महिलेचं, ते तांबलवाडी होऊन ते कुंभारीला जात होते, कुंभारी ना जात होते. या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी हायवे रोड लगत असलेला एक चंदन काटा, ह्याच्यावर किती तर इथे या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे. ह्याच्यावर आळा बसणार का नाही? जनतेचा हे प्रश्न वारंवार तक्रार करून सुद्धा यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. तर आज या ठिकाणी आम्ही संघटनेच्या वतीनं आम्ही एक असं एक आवाहन करतो, ह्याच्यावर 10 दिवसाच्या आतमध्ये जर आळा नाही बसला तर संघटनेच्या वतीनं आम्ही इथं या ठिकाणी आंदोलन करू असा इशारा देतो, थांबतो. प्रशासनाने याच्याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं.
हा ॲक्सिडेंट कशा कशा झाला हा माहिती आहे का?
धन्यवाद. याची माहिती इकडं.